हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 Good morning.
Good morning.
कारण आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि श्रीचा स्कूलला जायचा टाइम झालेला आहे. ॲक्च्युली तो छान असा रेडी सुद्धा झालेला आहे आणि आज मी सुद्धा खूप पटपट आवरलेला आहे. तर ते कशासाठी रे?
माझ्या स्कूलसाठी.
तुझ्या स्कूलसाठी तर रोजच आवडते रे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, तर पूजा वगैरे सगळं करायचं आहे. तर जे काही सामान होतं तर ते मी ऑलरेडी काल रात्रीच आणून ठेवलेलं आहे. म्हटलं आता जर माझं रेडी असेल बऱ्यापैकी तर मी पटकन त्याला सोडून आल्यानंतर मला पूजेची मांडणी करून आणि पूजाची कहाणी वगैरे वाचून होणं जास्त गरजेचं आहे. कारण कसं ना, पटपट आवरलं की मग पुन्हा त्याचा स्कूलचा येण्याचा टाईम होईल. सो त्यामुळे तो स्कूलमध्ये असताना त्या 2-2.5 तासामध्ये सगळं काही आवरायचं आहे. सो चला मग पटपट आवरते. आता एक साईडला चहा गरम करायला ठेवलेला आहे. श्रीच्या नाश्त्याची तयारीसुद्धा करायची आहे. ॲक्च्युली त्याचा टिफिनसुद्धा भरायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा आज आहे पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुमचीसुद्धा नक्कीच पूजा असणार आहे, उपवास असणार आहे आणि सकाळी सकाळी खरंच खूप धावपळ असणार आहे. सो चला, माझंसुद्धा असंच आजचं खूप बिझी असं शेड्यूल आहे. पण पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर लाभो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण हो. ठीक आहे. सो चला मग आता मी पटापट आवरून श्रीला सोडून येते. तर श्रीचा टिफिन सुद्धा आज अजून भरायचा आहे, हो की नाही रे बाळा?
हां.
तर काय देऊ आज टिफिनला?
ॲपल आणि बनाना.
बरं, तर त्याला बनाना खूप आवडतो. थोडं तिकडे सरक बाळा. तर त्यामुळे त्याचं बनाना द्यायचं आहे त्याला आज. आणि अजून काय द्यायचं आहे रे? ॲपल.
ॲपल.
बनानाच नाही तो का फक्त?
नाही नाही, ॲपल ॲपल ॲपल.
ॲपल पण देऊ?
ॲपल. हां.
बरं.
कट करून दे बनाना आणि ॲपल पण.
ओके.
Apple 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 apple.
छोटे छोटे कट करून दे.
छोटे छोटे देऊ का कट करून? ठीक आहे.
नाहीतर मोठेच दे कट करून. मोठेच असे बस तसेच दे मला. फक्त ते खराब करून दे. आ, मम्मा, असंच.
ओके.
हा, असंच दे मला. हा.
तर बघा, मग इथे पटपट आता ॲपल कट करून घेते आणि श्रीचा टिफिन आणि बॉटल दोन्हीही भरून तो स्कूलला जाईल आणि मग त्यानंतर पटपट मला पूजेची मांडणी सुद्धा करायला. तर बघा, इथे मग टिफिन भरून झालेला आहे. त्याचबरोबर चहा सुद्धा उकळलेला आहे. तसं मी खरं तर टिफिन भरोस तर चहा बारीक गॅसवरच केला होता आणि आता चहा गाळून घेते. मला ॲक्च्युली थोडासा चहा सुद्धा घ्यायचा आहे, तर मी थोडासा चहा घेते आणि चहा थोडासा म्हणजे आता गाळून घेतलेला आहे, तर तो थोडासा म्हणजे थंड होतो, नॉर्मल, जास्त नाही. तर त्याची पाण्याची बॉटल सुद्धा मी इथे भरून घेते, म्हणजे मग त्याची बॅग वगैरे भरायला. आणि नंतर मग माझा चहा झाला की मग त्याचा स्कूलचा टाइम पण आता होतच आहे. तर अशा पद्धतीने टिफिन बॉटल सगळं रेडी आहे. त्याचबरोबर इथे आज म्हणजे सकाळी सकाळी कपडे सुद्धा लवकरच धुवून झालेले आहे. तसं मी लवकरच धुते, पण तरी सुद्धा रोजपेक्षा आज जरा लवकर झालेले आहे. म्हणजे श्रीला स्कूल सोडण्याच्या आधीच धुवून घेतले होते आणि स्कूलला सोडून आल्यानंतर इथे मला पूजेची मांडणी करायची आहे. तर पूजेसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, तर त्या सगळ्या इथे मी वर काढून ठेवलेल्या आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे त्या मी आदल्या दिवशीच घेऊन आली होती. कलशासाठी पाणी वगैरे, तांब्या, पाट, पाटावरचं बसकर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी लागतात तर त्या सगळ्या आणून ठेवल्या, जेणेकरून आता पटकन 5 ते 10 मिनिटांमध्ये माझी पटपट मांडणी होऊन जाईल आणि मग साडी वगैरे घालून पूजा करता येईल. त्याचबरोबर रांगोळी पण काढायची आहे, तर मी साईडला रांगोळी सुद्धा इथे आणून ठेवलेली आहे. सो चला, आता पूजेची पटपट मांडणी करून घेते. आणि अजून एक म्हणजे बघा, मी आता इथे साडी सुद्धा वरती काढून ठेवलेली आहे, जी मला आता पूजेसाठी घालायची आहे. पण मी काय करते, आधी पूजेची मांडणी करते आणि नंतर मग आवरून साडी वगैरे नेसल्यानंतर मग पूजा डायरेक्ट करता येईल. तर बघा, खूप छान अशी कलर कॉम्बिनेशनची साडी आहे. त्याच्यावर खूप सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा आहे, गोल्डन, ग्रीन, पिंक कलरचं. सो कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. ग्रीन कलरची छोटीशी बॉर्डर आहे. तर फायनली मग अशा पद्धतीने खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशनची ही साडी आहे. त्याचबरोबर माझ्याकडे बघा बऱ्याच साऱ्या बांगड्यांचं कलेक्शन आहे, म्हणजे खूप साऱ्या बांगड्या आहे, मी बऱ्याचदा घेतलेल्या आहे. काही मी ड्रेसिंग टेबल म्हणजे मेकअप आरशाच्या जिथे जिथे जागा आहे तिथे ठेवलेल्या आहे आणि काही कपाटात ठेवलेल्या आहे. आता कुठल्या वेअर करायच्या तर ते अजून डिसाईड केलेलं नाहीये. तर बघूयात आता साडी घातल्यानंतर कुठली त्याच्यावर मॅच होते ते.
हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तर बघा मग आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि त्यासाठी मी रेडी झालेली आहे. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मार्गशीर्ष गुरुवारच्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होत. तर बघा मग अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, सकाळी आज खूप पटपट आवरून घेतलेलं आहे. श्रीलासुद्धा स्कूलला सोडलेलं आहे. एवढंच नाही तर इथे पूजेची मांडणी केलेली आहे आणि ही साडी घालणार आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा मग अशा पद्धतीने ही साडीचं लूक आहे. साधा सिंपल झटपट होणारा असा मेकअपसुद्धा केलेला आहे. आणि आता मी पूजा करणार आहे श्री येण्याच्या आधी. तसं तर आवरता आवरताना अजून थोडासा लेट झालेला आहे, बट असो, मला असं वाटतं की तो येऊपर्यंत माझी पूजा तरी होऊन जाईल. आणि बघा ही साडी ना ॲक्च्युली खूप छान कलर आहे, बॉर्डर ग्रीन आहे, त्यामुळे यावर ग्रीन कलरचा ब्लाऊज मॅच झालेला आहे आणि याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. ॲक्च्युली याचा मॅचिंग होता पण तो अर्धा स्टिच झालेला आहे, पूर्ण स्टिच झालेला नाही आहे. पण मला असं वाटतं की ह्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जरा जास्त छान दिसेल. सो मग तुमचं काय मत आहे तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. सो आजचा साधा सिंपल लुक कसा वाटला हेही कळवा. आणि ही जी काही बॉर्डर आहे तर ही संपूर्ण साडीला खाली आहे, बट ते दाखवणं आता पॉसिबल होत नाही आहे. सो असं. आणि याचा जो काही पदर आहे ना तर त्याला बघा रेडीमेड गोंडे आहेत आणि खूप छान असं पूर्ण एम्ब्रॉयडरी गोल्डन ग्रीन कलरचं वर्क आहे. सो अशी आहे ही साडी. सो ही साडी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर इथे बघू शकतात बॅक साईडला बघा, मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. सो आता मला पूजा करायची आहे तर मी पूजा करून घेते. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला एक ब्लाऊज दाखवायचा आहे ज्याच्या खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की त्याची शिलाई वगैरे किती घ्यावी, अस्तर किती लागतं. सो हे सगळं सविस्तर मी तुम्हाला पुढे सांगेल, पण आधी मी पूजा इथे करून घेते. आणि इन शॉर्टमध्ये मी कशी पूजा करते, साधी सोपी सिंपल, ज्या पद्धतीने मला माहीत आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
तर बघा मग इथे मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. तसंही जे काही आपलं महालक्ष्मीचे व्रताचं पुस्तक असतं तर त्यामध्ये पूजेची मांडणी कशी करायची हे सांगितलेलं असतं. आणि मला सुद्धा जेवढं माहीत आहे त्या पद्धतीने मी इथे पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. रांगोळी वगैरे छान असं काढलेलं आहे, समई, दिवा, अगरबत्ती, धूप सगळंच छान असं लावून घेतलेलं आहे. आणि आता मी पूजेला इथे सुरुवात करते. तर सगळ्यात आधी बघा आता हळदी कुंकू लावून फुलं वगैरे वाहून घेणार आहे मी. म्हणजे जसं आपण साधी सिंपल रोज पूजा करत असतो सेम त्याच पद्धतीने करणार आहे, म्हणजे ज्या पद्धतीने मला माहीत आहे. कारण की पूजा कशी करतात त्यापेक्षा तुम्ही किती मनोभावे करतात याला जास्त महत्त्व असतं. तर बघा मग हळदी कुंकू लावून घेते आणि माझ्याकडे ना महालक्ष्मीचा जो काही आपला मार्गशीर्ष महिन्यासाठी जो काही फोटो असतो पुस्तकावरचा तर त्याचाच फोटो आहे, त्याच्यावर साईडला यंत्र वगैरे सुद्धा आहेत. तर मग तो फोटो मी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी वापरत असते.
तर बघा, मग आता इथे हळदी कुंकू लावून वगैरे झाल्यानंतर फुलं वगैरे वाहून घेतले आणि त्यानंतर आता मी इथे जी काही आपल्या महालक्ष्मीचं व्रताची कहाणी आहे ना पुस्तकात दिलेली, तर ती सगळ्यात आधी वाचून घेणार आहे. आणि बघा, मग जी काही कहाणी होती तर ती वाचून झाल्यानंतर मी इथे गणपतीची आणि महालक्ष्मीची पुस्तकात जी आरती दिलेली होती तर ह्या दोन आरत्या इथे करून घेतलेल्या आहे. सो अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारची इथे माझी संपूर्ण पूजा करून झालेली आहे. आणि बघा, त्यानंतर आता मी तुम्हाला एक ब्लाऊज दाखवते. तर हा खूप छान असा डिझायनर ब्लाऊज स्टिच केलेला आहे. बघा, बाही सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईनची आहे आणि हा जो काही ब्लाऊज आहे हा तो 4 टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे. त्याचबरोबर याची जी काही बॅकनेक आहे तर ती सुद्धा खूप छान अशी डिझायनर आहे बघा, कारण की साडीच खूप छान आहे. तर बघा, इथे आपण जी काही नॉट असते आपली गोल्डन तर ती यूज करून हा मधला पॅच बनवलेला आहे आणि फायनली मटका गळ्यावरची खूप सुंदर अशी इथे डिझाईन तयार केलेली आहे. सो या डिझाईनचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट्स होत्या की अशी जर बाही असेल तर शिलाई किती घ्यायची, ब्लाऊजची डिझाईन जर अशी केली तर किती शिलाई घ्यायची. सो मग आज मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही अशी बाही डिझाईन बनवली असेल तर बघा, तुम्ही तुमची जी काही शिलाई असेल, ॲक्च्युली शिलाई रेट हे प्रत्येक एरियात वेगवेगळे असतात. तर सपोज आता तुमची जर 300 रुपये ब्लाऊजची अस्तरची शिलाई असेल आणि जर तुम्हाला अशी बाही बनवायची असेल तर तुम्ही 50 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे. त्याचबरोबर जी काही बॅकनेक डिझाईन आहे जर ही बनवली तर मग 100 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे, कारण मध्ये जे काही नॉट मनी लावलेले आहेत तर त्याला एक्स्ट्रा खर्च पण आहे आणि त्याला थोडा टाइम पण लागतो. आणि इथे जी काही त्रिकोणची लेस आहे ना तर खरं तर ती सुद्धा थोडी महाग आहे, त्यामुळे मग त्याची 100 म्हणजे बाही प्लस ही डिझाईन जर असेल तर टोटल 150 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे. म्हणजे जर तुमच्या एरियामध्ये 300 रुपये अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई असेल आणि तुम्हाला असा बाही आणि बॅकनेक डिझाईन सोबत ब्लाऊज जर स्टिच केला तुम्ही तर त्याची शिलाई तुम्ही मग किती होणार, 300 अधिक 150 म्हणजे 450 रुपये घ्यायचे. जर तो प्रिन्सेस ब्लाऊज असेल आणि तुमच्याकडे 350 रुपये शिलाई असेल तर मग 500 घ्यायची. पॅड लावून जर का तुम्ही म्हणजे विथ कप्स लावून आपण ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करतो तर अशा वेळेस त्याची अजून 100-150 रुपये शिलाई वाढत जाते. म्हणजे तुम्ही कुठला पॅटर्न पुढचा आहे त्याचबरोबर तुमच्या एरियात किती शिलाई रेट आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की अशी जर का बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन असेल तर त्याची शिलाई किती घ्यावी, कारण भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या. म्हटलं चला मग ह्या व्हिडिओमध्ये पूजा झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करावे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कमेंटची उत्तरं नक्कीच मिळतील. ठीक आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार च्या निमित्ताने मी काही फोटो क्लिक केले, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आपला आजचा म्हणजे माझा आजचा लुक कसा वाटला तर हेही मला कमेंट करून नक्की कळवा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.